नमस्कार, नविशा किचनमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपण एक पारंपरिक रेसिपी करणार आहोत, सांडग्यांची भाजी. घरात बनवलेले सांडगे आहेत. ही रेसिपी माझ्या मला सासूने शिकवलेली आहे आणि आम्ही फक्त मटकीच्या डाळीचे सांडगे बनवतो, मिक्स डाळीचे नाही. तर मी त्याचं साहित्य सांगते. दोन कांदे घेतलेले आहेत मी बारीक चॉप करून, मध्यम आकाराचे घेतलेले आहे. कढीपत्ता घेतलेला आहे, टॅमॅटो घेतलेला आहे, आलं लसूण पेस्ट आणि कोथिंबीर. मसाल्यांमध्ये आता हल्दी पावडर घेतलेली आहे, पाऊण चमचा घेतलेला आहे, मीठ घेतलेला आहे आणि घरामध्ये केलेला काळं तिखट घेतलेला आहे मी. ह्याची रेसिपी मी माझ्या चॅनलवर जाऊन बघा तुम्ही, याची रेसिपी मी अपलोड केलेली आहे. आणि जिरा पावडर घेतलेली आहे. तर एक कढई ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये अगदी थोडं तेल टाकू आपण. सांडगे भाजणार आहे मी. कोण कोण अख्ख्या सांडग्यांची पण भाजी करतात, पण मी आज फोडून सांडग्यांची भाजी दाखवते तुम्हाला. तर मी आधी आधी ही भाजून घेते व्यवस्थित. जास्त लाल पण करायचं नाही, मध्यम भाजायचे हे. थोडंसं उगं क्ल कलर चेंज करायचा याचा. खूप सेप सोपी रेसिपी आहे ही. कलर चेंज झालेला आहे. आता एका प्लेटमध्ये काढून घेऊ आपण हे. आता पुन्हा त्याच कढईमध्ये आपण एक दीड चमचा तेल ओतू. त्याच्यामध्ये कढीपत्ता टाकलेला आहे. कढीपत्ता तडतडला की त्याच्यामध्ये आपण कांदा, बारीक चॉप केलेला कांदा तो टाकून देऊ. व्यवस्थित हलवून घेऊ याला. त्याच्यामध्ये मीठ टाकते कांदा पटकन शिजण्यासाठी. टीप म्हणलं तरी चालेल, कांदा पटकन शिजण्यासाठी थोडंसं मीठ टाकलं की कांदा पटकन शिजतो. त्याच्यामध्ये टॅमॅटो पण टाकू आणि आलं लसूण पेस्ट पण टाकून देऊ आपण. आलं लसूण पेस्ट व्यवस्थित हलवून घेते हे सगळं. झालेलं आहे, लाल झालेला आहे. आता याच्यामध्ये आपण जे मसाले घेतलेले आहेत ते टाकून देऊ. हल्दी पावडर टाकते, जिरा पावडर. जास्त मसाल्यांचा पण वापर मी केलेला नाही आहे. आणि काळं तिखट पण टाकून देऊ आपण, हे व्यवस्थित हलवून घेऊ आता ह्याला. आता ह्याच्यामध्ये पाणी पण ओतून देते. आपल्याला जेवढं सरबरीत हवं तेवढं पाणी ओत ओतायचं त्याच्यामध्ये. आता ह्याला चांगली उकळी येऊन देऊ, तोपर्यंत आपण जे सांडगे भाजून घेतलेले आहेत ते वाटून घेऊया. असे भाजलेले आहेत बघा मी सांडगे, लालसर, जास्त लाल पण नाही केले, त्यातल्या त्यात जरा जाडसरच वाटायचं हे, जास्त बारीक पण नाही करायचं. तुम्हाला जर शेंगदाण्याचं कूट जर टाकायचं असेल, घट्टपणा अजून पाहिजे असेल तर शेंगदाण्याचं कूट पण टाकू शकता, पण मी शेंगदाण्याचं कूट वगैरे काही टाकत नाहीये. खरंच ही भाजी खूप छान लागते, भाकरीबरोबर, चपातीबरोबर, भाताबरोबर खूप छान लागते. नक्की ट्राय करा ही भाजी. आता हे झालेलं आहे वाटून आपलं. आता एक जास्त जाडसर पण नाही वाटलं, जरा मध्यम ह्याच्यामध्येच वाटून घेतलेलं आहे. काढून घेते प्लेटमध्ये. आणि पाण्याला पण उकळी आली असेल त्या. हे बघा असं वाटून घेतलेलं आहे. चला तर आता पाण्याला पण उकळी आलेली आहे मस्तपैकी. त्याच्यामध्ये आपण जे वाटलेलं आहे ते टाकून देऊ व्यवस्थित. खूप छान असं शिजून देऊ याला आता एक दहा मिनटं. एक उकळी आल्यानंतर ना तयार आहे आपली भाजी सांडग्याची. माझी रेसिपी आवडली असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि ही रेसिपी नक्की करून बघा. आणि माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. बाय सगळ्यांना.